हा व्हिडिओ प्रत्येक त्या व्यक्तीसाठी आहे ज्याला कधीतरी स्वतःवर शंका आली आहे. नमस्कार, मी MANISHA RANDIVE. आज आपण बोलणार आहोत इतरांशी तुलना कशी आत्मविश्वास कमी करते आणि ती थांबवली तर आयुष्य कसं बदलतं या विषयावर. इतरांशी तुलना करता करता आपण स्वतःलाच हरवतो. तो पुढे आहे म्हणून तुम्ही मागे नाहीत. तुमचा प्रवास वेगळा आहे. इतरांशी तुलना करणं कसं आत्मविश्वास कमी करतो? आज आपण सगळे नकळत स्वतःची तुलना इतरांशी करतो. कोण जास्त हुशार आहे, कोण जास्त यशस्वी आहे, कोणाकडे जास्ती पैसे आहेत. ही तुलना हळूहळू आपल्या मनावर परिणाम करते. जेव्हा आपण स्वतःची तुलना इतरांशी करतो, तेव्हा आपल्या चांगल्या गोष्टी आपल्यालाच दिसेनाशा होतात. आपण सतत स्वतःला कमी लेखतो. तुलना केल्यामुळे काय होते? आत्मविश्वास कमी होतो. तो करू शकतो पण मी नाही असं वाटायला लागतं. स्वतःवर शंका येते. आपल्या क्षमतेवर विश्वास राहत नाही. हेवा आणि निराशा वाढते. इतरांचे यश बघून आनंदित न होता दुःख होतं. आपली वाट चुकते. इतरांसारखं होण्याच्या नादात आपण आपली ओळख गमावतो. तुलना सुरू कधी होते? लहानपणापासून. कोण जास्ती मार्क्स आणतो, कोण पटकन यशस्वी होतो आणि कोण चांगले दिसते. सोशल मीडियाने तर ही तुलना अजून वाढवली. लोकांचे यशस्वी फोटो दिसतात, पण त्यांनी केलेला संघर्ष त्या फोटोंमधून दिसत नाही. तुलना आपल्याला थांबवते, पण ती आपल्याला पुढे नेत नाही. आपण स्वतः काहीच करू शकत नाही असा विचार येतो. आत्मविश्वास हळूहळू कमी होतो आणि आपण प्रयत्नच करायचे थांबवतो. पण खरं काय आहे? प्रत्येक माणूस वेगळा आहे. प्रत्येकाची वेळ वेगळी असते. प्रत्येकाचा संघर्ष वेगळा आहे. आपण फक्त यश पाहतो, पण त्यामागचा संघर्ष पाहत नाही. सत्य हे आहे की प्रत्येक माणसाचा प्रवास वेगळा असतो. कोण आज जिंकलं तर कोण उद्या. कोण हळू चालतं, कोण वेगाने. पण याचा अर्थ ती व्यक्ती अयशस्वी होते असं नाही. ज्या दिवशी तुम्ही तुलना थांबवाल, त्या दिवशी स्वतःवर विश्वास वाढेल. मन शांत होईल. स्वतःची ताकद कळेल. स्वतःची वाट दिसायला लागेल. इतरांशी स्पर्धा नको, स्वतःची प्रगती करा.
आत्मविश्वास कसा वाढवायचा? स्वतःची तुलना फक्त कालच्या स्वतःशी करा. छोट्या यशाचा आनंद घ्या. स्वतःला कमी लेखू नका. स्वतःची वेळ येईल, विश्वास ठेवा. आज तुम्ही जिथे आहात तिथे पोहोचण्यासाठीही तुमचा संघर्ष आहे. तो कमी नाही, फक्त वेगळा आहे. तुमचं आयुष्य ही शर्यत नाही. इतरांसारखं बनू नका. स्वतःसाठी सर्वोत्तम बना. तुमचा आत्मविश्वास हीच तुमची खरी ताकद आहे. तुलना थांबवा, आत्मविश्वास आपोआपच वाढेल. तुम्हाला या चॅनलचे विषय आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.